हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही सगळे छान मस्त आनंदात असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर बघा, आज खूप दिवसांनी मी माझा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करते आहे, कारण बरेच दिवस झाले यूट्यूबवर व्हिडिओ आले नव्हते आणि माझे बरेच बरेचसे फ्रेंड्स मला विचारतसुद्धा होते, तू यूट्यूब बंद केली आहेस का, यूट्यूबवर तुझे व्हिडिओज का येत नाही आहेत? तर त्याचं कारण असं आहे ना की माझं तर छोटं बाळ आहे आणि त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करायला मिळत नाही, म्हणजे वेळ मिळत नाही आहे, कारण की दोन मुलांना सांभाळून घरातलं सगळं आवरून व्हिडिओ शूट करून ते एडिट करून अपलोड करायला खरंच वेळ मिळत नाही. पण म्हटलं चला आता एक्सक्युजेस देणं आपण बंद केलं पाहिजे आणि आपणच आता व्हिडिओ शूट करून अपलोड करायचा प्रयत्न ते केला ॲटलिस्ट केला पाहिजे. तर म्हटलं चला आज व्हिडिओ शूट करूया आणि अपलोडसुद्धा करूया. तर बघा, आता सध्या आहे ना माझ्या दिवसाची सुरुवात होते सकाळी पाच वाजता. आता पाच वाजता लवकर उठायचं कारण म्हणजे आता ओवीची शाळासुद्धा चालू झालेली आहे. ती जाते सात चाळीसला, तिची व्हॅन येते, तर सात चाळीसला ती जाते, पण त्या अगोदर तिचंसुद्धा आवरायचं असतं आणि परत ओवीच्या पप्पांचा टिफिनसुद्धा असतो. तर हे सगळं करताना आणि अध्याय छोटा आहे तर तो कसं करता करता बऱ्याच वेळा उठतो तो, आणि तो एकदा उठला ना की मग लवकर झोपत नाही, त्यामुळे लवकर उ- दिवसाची सुरुवात अशी माझी लवकरच सध्या होते. उठल्या उठल्या आधी गरम पाणी प्यायची सवय आहे, खूप आधीपासूनच मी उठल्या उठल्या गरम पाणी पिते, कोमट पाणी म्हणजे पिते. आणि कुठे बाहेर गेलं तर स्किप होते, पण जेव्हा मी इकडे असते तेव्हा आवर्जून एक ग्लास कोमट पाणी हे पितेच पिते. पाणी गरम केलेलं कोमट होईपर्यंत पीठ मळून घेते आणि त्यानंतर जाळीमध्ये रात्रीची जी भांडी घासून ठेवलेली असतात ती स्टँडवर लावून घेते आणि नंतर मग किचन ओटासुद्धा व्यवस्थित साफ करून घेते. त्यानंतर आहे ना ते सगळं झाल्यानंतर मग मी इकडे भाजीची तयारी करायला घेते, कारण आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे टिफिनला भाजी काय द्यायची असते ना, ह्याचं प्रिपरेशन रात्रीच करून ठेवते. म्हणजे समजा कडधान्य द्यायचे असेल तर भिजवून ठेवते किंवा भाज्या काही निवडायच्या असेल त्या भाज्यासुद्धा निवडून रात्रीच ठेवते, म्हणजे सकाळी माझी गडबड घाई होत नाही अशी. आणि न्यू मॉम असल्यावर ना आपली कामं आपली कधी पटापट लवकर होतील ना ह्याकडे आपला कल असतो. आणि आता सध्या माझाही स तसंच आहे, जेवढी पटापट मला कामं जमते तेवढे मी करते, कारण की अध्याय कधी उठेल कधी झोपेल ह्याचा काहीही म्हणजे नियम नसतो, त्याचा त्याच्या मूडवर डिपेंड असतो, तो कधीही उठतो कधीही झोपतो. त्यामुळे तो झोपल्यावरच माझी बाकीची काही असते कामं असतात ती करावी लागतात. तर इकडे ना मी चवळी भिजवली होती रात्री आणि चवळीची भाजी मी बनवत होते. अगदी साधी सिंपल अशी ही चवळीची भाजी मी बनवत होते, म्हणजे कुठलेही वाटण न घालता अगदी हळद मीठ मसाला एवढंच मी यामध्ये घातलं होतं. कधी कधी साधी सिंपल केलेली भाजीसुद्धा चवीला छान लागते. भाजी एका साईडला शिजत ठेवते आणि त्यानंतर आहे ना मी लगेच चपात्या करून घेते. चपात्या बनवतानासुद्धा टिफिनच्या आणि माझ्या जेवणाच्या अशा दोन दोन्ही वेळच्या चपात्या मी एकदमच बनवते.
तर त्या इकडे चपात्या व्यवस्थित मी बनवून घेतल्या आणि ओवीसुद्धा आता टिफिनला चपाती भाजीच नेते, त्यामुळे ते तिच्यासाठी वेगळं असं काही बनवायचं नसतं. जर तिला वाटलं तर ती तिने सा विचार म्हणजे मागितलं तर मी नक्कीच तिला काहीतरी वेगळंसुद्धा बनवून देत असते टिफिनला. त्यानंतर बघा अध्याबरोबर मग त्यानंतर सगळं आवरल्यानंतर सात वाजता अध्याबरोबर उठतो. तो उठल्यानंतर मग त्याचं परत नाश्ता, त्याचं खाऊ न्हाऊ सगळं होईपर्यंत परत साडेदहाला परत झोपतो. साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान झोपतो. त्यानंतर तो झोपल्यानंतर पुन्हा मग जी घरातली बाकीची कामं असतात ती मी करायला घेते. आणि हे सगळी कामं आवरल्यानंतर ना माझ्याकडे वेळसुद्धा होता, तर किराणा आणला होता आदल्या दिवशी, तो भरून ठेवायचा होता, तर ते राहिलं होतं. म्हटलं चला आता तो झोपला आहे तर आपण हा किराणा सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवूया. तर डबे आधी पुसून घेते आणि नंतर काय आधीचे जे कडधान्य किंवा डाळी असतात ना त्या झाकणात काढून घेते आणि डबे पुसून जे नवीन डाळी असतात किंवा कडधान्य असतात ते डब्यात भरते आणि उरलेले जे झाकणात काढून ठेवलेले ते वरती ठेवते. म्हणजे काय होतं ना, उरले म्हणजे जी जुनी डाळ किंवा कडधान्य असतात ना ते अगोदर वापरात येतात, त्यामुळे लवकर कडधान्य आपले खराब पण होत नाहीत आणि लवकर वापरलीसुद्धा जातात. तर इकडे आणि डाळी स्टोअर करताना मी काय करते, तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ ह्या मिक्स अशी मिक्स करून एक डाळीचा डबा मी भरून ठेवते. आणि जेव्हा केव्हा माझ्या घरी डाळ मी जेव्हा बनवते ना तेव्हा ही मिक्स डाळीचीच आमटी मी बनवते आणि खूप कमी वेळा फक्त तूर डाळीची आमटी वगैरे माझ्या घरी बनते. मूग डाळ किंवा मसूर डाळ अशी खूप कमी बनते, तर ही मिक्स डाळच मी बनवते शक्यतो आणि चवीलासुद्धा छान लागते आणि तब्येतीसाठी सुद्धा चांगली आहे. फक्त तूर डाळ कशी त्याच्याने पित्ताचा त्रास भरपूर होतो म्हणून तूर डाळ शक्यतो खूप कमी वापरते मी, फक्त तूर डाळीची अशी आमटी. त्यानंतर याने सगळं भरून ठेवते. आणि आता ना सध्या कसं झाले, माझ्या स्किन केअरकडे सुद्धा दुर्लक्ष झाले. म्हणजे आता येताना ना मी हे दोन फेस मास्कसुद्धा माझ्यासाठी घेऊन आले. पहिल्यांदा आठवड्यातनं एक दि आठवड्यातनं एकदा असं मी हे फेस मास्क वापरायचे न चुकता. आता बरेच दिवस स्किन केअरकडे सुद्धा दुर्लक्ष झालं होतं. मी येताना दोन घेऊन आले, म्हटलं पंधरा दिवसातून एकदा तरी वेळ मिळाला तर लावता येईल म्हणून. त्यानंतर हे सगळं आवरून घेतलं आणि जे पॅकिंग केलेल्या पिशव्या आहेत ना त्यासुद्धा मी टाकून देत नाही, तशाच ठेवते. कारण की काय असतं, जो ओला कचरा आपला भर असतो तो भरून ठेवायला ह्या कामी येतात, तर त्यासुद्धा व्यवस्थित ठेवते. आणि नंतर किचन ओटा वगैरे साफ करून घेतला आणि हे करता करता तोपर्यंत अध्यायसुद्धा उठला होता आणि त्याच्या त्याला डाळ खिचडी मी बनवत होते. तर त्याला बघत बघत मी हे इकडे माझं डाळ खिचडी बनवणं चालू होतं. आणि डाळ खिचडी बनवताना मी फक्त ना तूर डाळ तूर डाळ नाही सॉरी मूग डाळ, मसूर डाळ आणि तांदूळ घेते आणि त्याला लसूण आणि कढीपत्ता, जिरं मोहरीची इतकीचीच फोडणी देते, हळद जराशी घालते. लसूण आणि कढीपत्ता घातल्यामुळे त्याला खमंगपणा छान येतो, टेस्ट पण खूप छान लागते. आणि अध्यायसुद्धा माझा आवडीने खातो आणि ओवीलासुद्धा डाळ खिचडी आवडते. सकाळी जाताना सांगून गेली होती अध्यायासाठी डाळ खिचडी बनवली तर माझ्यासाठी सुद्धा बनव म्हणून. मग आज दोघांसाठी सुद्धा ही डाळ खिचडी मी बनवत होते. आणि इकडे अध्यायाकडे ना आता सध्या खूप लक्ष द्यावं लागतं, कारण की तो पुढे खूप सरकतोय आणि हे तो आता शांत बसत नाही. हे सगळे हे ओढ ते ओढ असं त्याचं चालू असतं, त्यामुळे त्याला बघता बघताही मला कामं करावी लागतात.
त्यामुळे असं असताना तो झोपेल तेव्हा मला जेवढी कामं करता येतील तेवढी मी करते आणि तो उठल्यावर मग मला जास्त कामं करता येत नाही, त्याच्याकडे खूप आता लक्ष द्यावं लागतं. तर हे खिचडी वगैरे बनवून घेतले, किचन ओटा वगैरे आवरून घेतला. त्यानंतर मग ओवी येते, दोन वाजेपर्यंत ओवी येते. मग ती आल्यानंतर मग तिला जेवायला देते, अध्यायला खाऊ घालते आणि मग असं करता करता दोघं पण झोपी जातात. अध्याय तीन सव्वा तीनला तर झोपतो आणि ओवीसुद्धा त्या दरम्यान झोपते. मग ओवीला परत मी साडेचार पावणे पाचला उठते आणि मग तिचा अभ्यास घ्यायला बसते. अध्याय झोपलेला असेल तर तिचा होमवर्क व्यवस्थित होतो, नाही तर जो जर तो तो तोपर्यंत उठला ना की मग तिला होमवर्कसुद्धा तो व्यवस्थित करू देत नाही. आणि त्या दिवशी असा तिचा होमवर्क घेता घेता तो सुद्धा उठला होता आणि तुम्ही बघू शकता इकडे येतच आहे तो आणि तो ना आता तिला अभ्यास करू देत नाही, म्हणजे तिचा स्टडी टेबल ओढायला जातो, तिचे बुक्स ओढायला जातो, असं करत असतो. त्यामुळे त्याच्याकडे बघता बघता तिचा होमवर्कसुद्धा घ्यावा लागतो, कारण की ओवीचं असं आहे ना, होमवर्क फक्त मम्मा तूच घे असं असतं. तर ह्या कारणामुळे ना मला आता खरंच बघितलं असेल तुम्ही, ह्या कारणामुळे मला खरंच व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळत नाही आहे, शूट करायला वेळ मिळत नाही आहे. तर आता प्रयत्न करेन इथून पुढे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओ मी यूट्यूबला शेअर करायचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.